तुम्ही पित असलेल्या कॉफीमध्ये झुरळ आहे, पण घाबरू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपण रोज खातो त्या अन्नात अगदी कॉफी, चॉकलेट्स, पीठ, शेंगदाण्याचं बटर या सगळ्यात काही प्रमाणात इन्सेक्ट फ्रॅगमेंट्स असतात. इन्सेक्ट फ्रॅगमेंट्स म्हणजे कीटकांचे छोटे भाग, धूळ किंवा अगदी उंदराचे केस सुद्धा असू शकतात. त्याचं कारण असं की हे पदार्थ तयार होताना कितीही स्वच्छता पाळली तरी या कीटकांना पूर्णपणे टाळणं शक्य नसतं. जसं की जिथे जिथे कॉफीचे दाणे साठवले जातात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झुरळं आणि बरेचसे इन्सेक्ट जमा होतात आणि ग्राइंडिंगच्या वेळी त्याचे काही अंश कॉफी पावडरमध्ये मिसळले जातात आणि तीच पावडर थेट तुमच्या कॉफी मगमध्ये येते. पण हे सगळं माहीत असूनही कॉफीवर बंदी का येत नाही असा प्रश्न पडला असेल तर त्याचं कारण असं की एफ डी ए म्हणजेच फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन ही संस्था अन्नाची गुणवत्ता ठरवते. तिच्या रिपोर्टनुसार काही पदार्थांमध्ये काही प्रमाणात कीटक असले तरी त्याचा शरीरावर वाईट परिणाम होत नाही, जसं की कॉफीमध्ये. एकूण कॉफीच्या दहा टक्क्यांपर्यंत इन्सेक्ट फ्रॅगमेंट्स शरीराला धोका पोहोचवत नाहीत आणि त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही, कारण तुमच्या कपमध्ये येणारी कॉफी ही एफ डी ए कडून सर्टिफाईड होऊन आलेली असते. म्हणून तुमच्या कॉफीमध्ये जरी झुरळ असलं तरी तुम्ही सुरक्षित आहात. हा व्हिडिओ तुमच्या कॉफी लव्हर मित्राला नक्की शेअर करा आणि अशा महत्त्वाच्या माहितीसाठी संवाद सेतूला फॉलो करा.